दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्थेची एकोणचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांच्या व संचालक मंडळाच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या सभेची सुरुवात करण्यात आली. आयोजित सर्वसाधारण सभेत उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला, तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला.
वातावरणात झाली. संग उपस्थित कर्मचारी जे सभासद आहेत ते सुद्धा उपस्थित मोठ्या संख्येने होते. सर्व पतसंस्थेचे पदाधिकारी चांगलं काम करतायत असं आढळून आलं आणि या कार्यक्रमात त्यांनी गुणवंत कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी आणि चांगले उत्कृष्ट कर्मचारी यांचा सत्कार केला. त्याच्याबद्दल पतसंस्थेचं मी अभिनंदन करतो.